काका, तुमचा परिचय करून द्या.
माझा परिचय उत्तम स्वयंप बेंद्रे, मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हं. हं, हं. बरं, तुम्ही कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट घेतायत घेतले होते?
समर्थ ॲग्रो.
समर्थ ॲग्रो.
हो, मी सात वर्षापासून हे प्रॉडक्ट वापरतो,
किती वर्षापासून घेताय? म्हणजे दोन हजार अठरा.
दोन हजार अठरापासून.
बरं बरं बरं. आता तुम्ही कशासाठी घेतलं होतं?
आता मी ऊसाला घेतलं होतं पंधरा सहा नव्वदला लागवड, पंधरा सहा दोन हजार चारला लागवड केली, हां दोन हजार चोवीस.
बरं, त्याच्यामुळं दोन हजार चोवीस. हां हां हां.
त्याच्यानंतर मी दोन महिन्यांनी या प्लॉटला ठिबक वॉटर, ड्रिचिंग वॉटर औषधं सोडली.
बरं बरं. त्याच्यामुळं काय झालं?
त्याच्यावरतून ऊसाला कांडी वाढली, पेरेची साईज वाढली आणि काळोखपणा टिकून आहे.
बरं बरं बरं. पानाची रुंदी?
पानाची रुंदी भरपूर आहे.
बरं. हा तुमचाच प्लॉट आहे ना?
हा माझाच प्लॉट आहे.
बरं, तुम्ही पूर्वी कशासाठी घेतले होते अजून?
पूर्वी मी ऊसालाही दोन वर्षापूर्वी वापरली आणि कांद्यालाही वापरली.
बरं बरं बरं. ओके, हा तुमचाच प्लॉट आहे ना?
हो.
दाखवा तुमचे ह्याचे हे हं, हं, हं. हे औषधं घेतलेत ना? हां, बरं बरं.
ही औषधी.
पेऱ्याची जाडी खूप मोठी आहे आणि अंतर जो आहे हां मोठं आहे चांगलं. काळुखी फुलं एकदम. औषधं हे घेतले होते ना? थोडं दोन मिनिट.
हो.
औषधं शुगर किंग स्पेशल महाबली आणि सुपर ग्रोथ. हा किती दिवसाचा प्लॉट आहे काका?
हा साडेचार महिन्याचा प्लॉट आहे.
साडेचार महिन्याचा. किती कांड्यांवर आहे?
हा सध्या दहा ते बारा कांड्या आहे.
दहा ते बारा कांड्यांवर. बरं, मोजा बरं कांडे. थांबा, या इकडे या इथं.
आठ ते दहा.
हो हो.
हा आठ ते दहा कांड्या. आठ ते दहा.
हां, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा प्लस आहे.
हा दहा.
जाडी खूप मोठी आहे, काळुकी फुल आहे.
धन्यवाद काका.
हं?
धन्यवाद. आज तारीख किती आहे?
आज तारीख सव्वीस.
सव्वीस किती?
सव्वीस दहा
दोन हजार
च चौदा चोवीस.
चोवीस चोवीस. धन्यवाद अ, काका, धन्यवाद.